राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री eknathshinde यांची जाहीर भाषणात तोंड भरून त्यांनी स्तुती केली. काही दिवसांपूर्वी जानकर हे eknathshinde यांच्या भेटीसाठी थेट पंढरपूरला जाऊन त्यांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये हजेरी लावली आहे. होलार समाजाच्या मेळाव्यात शिंदे सेनाचे दोन मंत्री स्टेजवर असताना चक्क त्यांच्यासमोरच जानकर यांनी शिंदेंवरती स्तुतीसुमने उधळायला सुरुवात केल्यानं नव्या चर्चेला उधाण आले. जानकर यांच्या आमदारकी सध्या त्यांच्या जात प्रमाणपत्रामुळे अडचणीत आली असताना वारंवार त्यांना आलेले शिंदे प्रेमाची भरती चर्चेचा विषय हे ठरू लागले. मी 40 वर्षाच्या राजकारणात खूप माणसे पाहिली, पण eknathshinde यांच्यासारखा माणूस वेगळा आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde म्हणजे कर्णासारखे दानशूर माणूस आहे, अशा शब्दात जानकर यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांची स्तुती केली. यावेळी ShivSena शिंदे गटाचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट व फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले स्टेजवर उपस्थित होते. या स्टेजवर त्यांच्या कट्टर विरोधक असणारे भाजपचे माजी आमदार राम सातपुते असताना त्यांच्यासमोरच eknathshinde यांची केलेली स्तुती हा वेगळा संदेश देत होती. सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस तालुक्यामध्ये सतत राजकीय वातावरण गरम असतं. मोहिते पाटील आणि माजी आमदार राम सातपुते यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये एकमेकांवर टीका टिप्पणी केल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर माळशिरस तालुक्याचे आमदार जानकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील तसेच माजी आमदार राम सातपुते हे एकाच व्यासपीठावर आल्याचं पाहायला मिळालं.